हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी swati तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची अगदी छान अशी सुरुवात झाली होती बघा, कारण शरूची मस्ती तर उजडल्यापासून सकाळी नेहमी चालूच असते. अगदी सकाळी उठलं की तो चालूच करतो मस्ती. त्याला आज नवीन त्याचा उपक्रम चालू आहे तो म्हणजे लिंबू खाण्याचा. आणि सकाळी उठल्यापासून तो फ्रीज उघडायला लावतो आणि त्याच्यातून जे लिंबू दिसते ते लिंबू त्याला हवं असतं, ते चालूच होतं सकाळपासून. आणि टी व्ही बंद असलेला आम्हाला बिलकुल चालत नाही. हा, टी व्हीला कार्टून हे चालूच असायला पाहिजे आणि कार्टून दिसल्यानंतर खूप आम्हाला आनंद होतो. तर बघा, आता मी संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मसूर खिचडी भात बनवायचा विचार करत होते आणि त्याच्यासाठी मी हे सगळं साहित्य घेतलं होतं. वाटाणा घेतला होता, बीन्स, बटाटा घेतला होता, लसूण पाकळ्या मी जरा जास्त घेतल्या होत्या, कांदे घेतलेले आणि कोथिंबीर. मी मूग पण इथं भिजत घातलेले आहेत. मूग आणि अख्खे मूग आणि मसूर हे दोन्हींना मी गरम पाण्यामध्ये एक ते दीड तास भिजवलेला आहे. आणि मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. बाकी तुम्ही तिखट वगैरे मसाले तुम्हाला जे हवे ते वापरू शकता, धणा पावडर वगैरे आपण जे वापरतो ते. आणि आता खिचडी भात करायचा आहे, पण माझ्याकडे नाहीये टोमॅटो. तर मग मी विचार करते आता टोमॅटो नाही तर काय करेन, म्हणून मी फक्त प्रिपरेशन करून ठेवले सगळी आणि विचार करते की टोमॅटो आणेन आणि मग बनवेन भात, कारण बनवायला भात वेळ लागत नाही. काय झालं बाळा, काय झालं? त्याला तिकडे छोटेवाले पॉपकॉर्न दिलेत खायला. त्याची <laughs> माझा आवाज आला ना की त्याची ओरडाओरड चालू होते. ओ बाळा. तर तेच मी आता सगळी तयारी तर करून ठेवली आहे, तर बघूयात मग टोमॅटो वगैरे आणायला जाईन, त्यानंतर मग त्यानंतरच मी बनवेन खिचडी भात आमच्या शरूसाठी आणि आमच्यासाठी, हो की नाही? खिचडी भात काय मोटू पतलू लागला? ओके ओके, शेंबी आली बाळा. हा, सर्दी झाली का माझ्या चुनचुनला? तर ठीक आहे, मी तेवढी हे ठेवते सगळं आणि टोमॅटो आणल्यानंतर मी तुम्हाला कृती दाखवते कसं केलेलं आहे ते. हा मसूर भात आहे खरं तर, आणि मी पहिल्यांदा बनवते अख्खा मसूर घालून खिचडी भात. मसूर भात बनवलेला आहे मी, पण खिचडी भात बनवला नाहीये. पण त्याच्यासाठी मी काय केलं, हे सगळं असं केलेलं आहे. बघूया तुम्हाला दाखवते पुढे. तर आता विचार केला की आता पटकन किचन आवरेन आणि जाऊ आता टोमॅटो आणायला. तोपर्यंत हे आले, यांनी मन फ्रेश झाले लगेच आणि आम्ही बाहेर जायला निघालो. खरं तर टोमॅटो आणणं हे सगळ्यात तेच कारण होतं आणि त्या नादाने कसं आम्हालाही बाहेर फिरायला मिळतं. तुम्हाला तर माहितीच आहे की रोज आम्हाला बाहेर फिरायला तर लागतंच आणि शरूमुळे तर बाहेर जायलाच पाहिजे. इकडं ते मला विचारतायत की तू पण येणार आहेस का, कारण त्यांचं माहिती आहे मूड कसं आहे तुम्हाला आत्ता, आणि त्याच्यामुळे काय ते मला विचारतात की तू पण येणार का. मी सांगितलं की मी पण येते, पण मला आवरायला थोडा उशीर लागेल, कारण किचन ओटा अजून तसाच साफ करायचा पडला होता. आणि म्हटलं थोडं तरी आवरून गेलं की आल्यानंतर पटकन भात टाकायला सोपं पडेल. त्याच्यामुळे मी आपलं म्हटलं की आधी किचन ओटा क्लीन करून मगच आपण जाऊयात. म्हणून यांना सांगितलं की मी पण येते, पण मला थोडासा वेळ लागेल, तोपर्यंत मी माझं आवरून येईन खाली, तुम्ही पुढे व्हा.
चला तर मग मंडळी, आता थोडंसं बाहेर जातोय, कारण परवा दिवशीपासून काहीतरी वेगळं करणार आहे नवीन मी. तर त्यावेळेस मला नॉनव्हेज वगैरे खाता येणार नाही आहे, तर मग मी उद्याच नॉनव्हेजचा बेत करणार आहे. आणि यांना पण सुट्टी आहे चार दिवस आणि बुधवार असल्यामुळे उद्याच मी नॉनव्हेजचं ठरवलेलं आहे करायचं. तर मग म्हटलं चला आता खूप काही नॉनव्हेजला मला घ्यायचं आहे, यांना माहिती नाही आहे, मीच प्लॅन केला आहे तो, आणि ते खूप काही घ्यायचं आहे. म्हटलं एकदाच एकदाच मी खाईन भरपेट आणि परत मला एक महिनाभर आठवण नाही आली पाहिजे नॉनव्हेज खाण्याची, असं मला करायचं होतं. मग म्हटलं बघूयात काय काय भेटतं. मग नॉनव्हेज आणायला चाललो आहे, काय काय आणणार हे नक्की नाही आहे, पण आणि एक दोन गोष्टी टोमॅटो वगैरे नाही आहेत घरात, ते पण घेऊन येतो येताना. आणि त्या निमित्ताने बाहेर पण पडणं होतं. शरू आणि हे पुढेच गेलेत निघून. तर आता म्हटलं माझं आवरून मी मागे पाठवून जाते, कचरा वगैरे पण आहे माझ्यासोबत, म्हटलं पहिला ते करूया आणि त्याच्या पुढे मग मार्केटमध्ये जाईन आणि काय सामान लागणार आहे ते घेऊन येईन. तर चला माझ्यासोबत. आणि हो, आणखी एक गोष्ट, तर असा होता आहे माझा आजचा लुक. तर अशा पद्धतीने मी रेडी झालेली आहे. तर कसा वाटतोय मला नक्की सांगा कमेंट करून.
चला चल ना, मी येते, चल बघ इकडे चालली मी, चल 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 चला, हा चला चल ना, हा येते येते मी, चल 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 मी येते, चल. दादू जा ना पटकन, तू घरी चाललाय? त्याला नाही समजत. यायला लागलेत बाबा. एवढं बाबांचं वेड की काय बोलायचं कामच नाही. बाबांना मोबाईलचा आणि त्याला बाबांचं, असं आहे कॉम्बिनेशन. दिवसभर आईने सांभाळा. ए ती चड्डी खाली आली आहे, डायपर सगळं दिसतंय. अव्वा अव्वा, लूज झाले वाटतं ते. चला अगो बाबा बाबा बाबा, कसं चढला? ए चढला चढला, आलं आलं चढला, जमला, बिना हात पकडता चढला ना. असं केल्यावर उघडतं का ते? समोर जायचं बघ, आलंय बघ, उघडलं उघडलं ना, उघडलं बघ ते, हे बघ ते उघडलं, हे बघ ते उघडलं. चला चला, हा हा चल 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 चल.
तुझं वॉकिंगचं सर्वात फेवरेट ठिकाण म्हणता तर ही पट्टी आहे.
चला मी तुम्हाला जाताना दाखवते.
चले चले शरू,
हे लपून बसलेस तू?
अहो बघ,
चल हा चल मग जाते मी, इथंच बस तू, बस इथंच. Bye bye bye. बघा कसा आलाय.
असं आहे, बाहेर गेलं की सगळं चेक करत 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 चाललेला असतो तो. शॉपमध्ये गेल्यानंतर आमची मजाच असते.
इकडे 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 जायचंय आपल्याला, इकडे या. हे बघा इथं एवढ्या छान छान कुर्तीज ठेवल्या होत्या ना की बघितलं की असं वाटत होतं घ्यावंच, म्हणून मी थोडं बघायला गेले, पण बघितल्यानंतर म्हटलं की काही घेण्याची घेण्याचा उपयोग नाहीये, कारण त्या कुर्ती जेवढ्या सुंदर होत्या त्याची प्राइस पण त्याच्या दुप्पट होती. तर अशा बघा इथं छान डेकोरेशन केलं होतं आणि त्याच्यामुळेच मी कुर्ती घेण्याचा विचार थोडासा नकोच म्हटलं, मागेच ठेवला तो. आणि इकडे अठरा तारखेला नॅशनल डे होता, त्याच्यामुळे हे थोडंफार डेकोरेशन वगैरे केलं होतं आणि त्या निमित्तानेच ह्यांना अशी चार दिवस सलग अशी सुट्टी भेटली होती ऑफिससाठी. तर आम्ही आता फिश वगैरे घेऊन आणि टोमॅटो वगैरे घेतलं ते सगळं आणि घेऊन माघारी जायला निघालो आहोत. आणि इकडे बघा शरू अगदी आता नेहमी चालत येतो, जाताना पण चालत असतो आणि येताना पण चालत येतो बरं का, कारण त्याचं चालण्याचं आता काही टेन्शन नाही आहे जास्त. कधीतरीच असं त्याच्या मनात आलं ना की मला चालायचं नाही आहे तरच मग तो उचलून घे म्हणून आमच्या मागे लागतो, त्यावेळेला मग आम्ही घेतो त्याला उचलून, कारण शक्यतो आता सगळं तो सगळीकडे जाईल तिथं चालत असतो पूर्ण जाऊन येऊपर्यंत, त्याच्यामुळं बरं वाटतं चालल्यावर. तर आता हे बघा मी आता घरी आले आणि मी खिचडी भाताची तयारी चालू केलेली आहे. जे पण सगळे जिन्नस मी तुम्हाला दाखवले होते आधी ते मी ते तेलाच्या फोडणीमध्ये आपण नेहमीप्रमाणे जिरे मोहरी टाकून लसूण टाकून सगळं ते काही टाकायचं, पण ते जास्त भाजायचं नाही, एकाच वेळेस सगळं टाकायचं, कांदा वगैरे ते जास्त भाजायचं नाही, अगदी थोडंसं वाफललं तरी चालतंय अशा पद्धतीने करायचं. आणि तांदूळ वगैरे आपण वॉश करून टाकतो त्या पद्धतीने टाकायचं. पाणी नेहमीपेक्षा दुप्पट प्रमाणात टाकायचं, जेवढं जास्त टाकता येईल तुम्हाला, जेवढं पातळ हवंय तेवढं.
ना खिचडीमध्ये ना वरून तुपाचा तडका दिला ना तर त्या खिचडीला अगदी वेगळीच चव येते बरं का. त्याच्यामुळे मी इथे बारीक चॉप केलेले लसूण जरा बरेचसे घेतले होते आणि पंधरा वीस पाकळ्या घ्यायच्या आणि त्यानंतर दोन ना लाल मिरच्या घ्यायच्या आणि हिंग ह्याचा पूर्ण तडका तयार करायचा आणि पूर्ण खिचडीवर ना वरून तो द्यायचा तडका आणि त्याच्यामुळे खिचडीची एक वेगळीच चव येते, अप्रतिम लागते. मी आमच्या तिघांसाठी पण तीच खिचडी बनवली होती आणि शरूही त्याच्यामध्ये मी तिखट वगैरे सगळं मिक्स केलं होतं आणि शरूला पण मी तीच देणार होते खिचडी खायला. त्याच्यासोबत ना मला अंड्याचं ऑमलेट खायचं होतं, कारण मला इथून पुढे मी एकवीस दिवस काही खाणार नाही आहे, पंचवीस दिवस नॉनव्हेज. त्याच्यामुळे मी विचार केला की मी ह्या दोन दिवसात मला जेवढं पण शक्य होईल, मला जेवढं आवडतं ते मी नॉनव्हेज खाऊन घेईन, जेणेकरून मला परत आठवण येणार नाही लवकर नॉनव्हेजची. म्हटलं नॉनव्हेज आवडत असेल तर त्या लोकांना खूप त्रास होतो, त्याच्यामुळे म्हटलं आपण पहिल्यांदा ते करून घ्यावं, म्हणजे आपल्याला नॉनव्हेजची इच्छा नाही झाली पाहिजे खाण्याची. तर बघा इकडे माझी खिचडी खूप छानपैकी तयार झाली आणि एवढा छान वास येतो ना त्या तुपाच्या तडक्यामुळे खूप चांगला वास येतो खिचडीचा. आणि अशी सुंदर खिचडी तयार झालेली आहे आणि त्याच्यावर फक्त एक लोणच्याची फोड घाला, अगदी छान खिचडी तुमची लागणार आहे. तर चला आज मस्तपैकी खिचडी मी आम्ही एन्जॉय करतो. छान आजच्या ब्लॉगला इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.